भजी बनवताना बॅटरमध्ये थोडंसं कॉर्नफ्लॉवर किंवा गरम तेल घातल्यास भजी कुरकुरीत होतात. धान्याला कीड लागू नये म्हणून त्यात कडुलिंबाची काडी किंवा पाने घालावीत, म्हणजे धान्याला कीड लागत नाही. मित्रांनो, आपल्या ह्या चॅनलवरती तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आपण ह्या चॅनलवरती बेस्ट कुकिंग टिप्स पाहत असतो, त्यामुळे चॅनलला नक्की सबस्क्राईब करा व माझे सर्व व्हिडिओ रोज तुम्ही पाहू शकता. खोबरं तांदळाच्या डब्यात ठेवावं, म्हणजे ते लवकर खराब होत नाही. Manchurian, kitchen pakoda, chicken popcorn असे कुरकुरीत पदार्थ बनवायचे असतील तर ते कडकडीत तेलात आधी तळावे व नंतर बारीक गॅसवर बारीक गॅस करून तळावेत. फ्रीजमध्ये बटाटे ठेवू नयेत, ते आरोग्यासाठी धोक्याचे आहेत. आंब्याचा रस करताना त्यात थोडे दूध घातल्यास अधिक चविष्ट होते. बारीक शेव करताना बेसन नेहमी चाळूनच घ्यावे, म्हणजे शेव पडायला सोपी जाते. उन्हाळ्यात कोथिंबीर खराब होत असेल तर ग्लासमध्ये पाणी घेऊन त्यात कोथिंबीर उभी करून ठेवावी, म्हणजे कोथिंबीर जास्त दिवस टिकते व सदैव फ्रेश राहते. बेसन पिठाची पोळी किंवा चिला बनवताना तेलाला तव्याला तेल व थोडंसं पाणी लावून ते पुसून घ्यावे, म्हणजे चिला चिटकत नाही. ज्वारी बाजरीची भाकरी करताना पीठ एकदम मळून ठेवू नये. एका भाकरीला एक भाकरी बनवताना थोडंसंच पीठ मळावं व दुसरी भाकरी करताना पुन्हा नव्याने पीठ मळावं. हिरव्या भाज्या करताना त्यावर झाकण ठेवून ते शिजवू नयेत, कारण भाज्यांचा रंग बदलतो व त्यातले चवीलासुद्धा खास लागत नाहीत. पीठ खराब होऊ नये यासाठी त्यात तमालपत्रे घालावीत. लोखंडी चाकू, कढई किंवा तवा कोणत्याही भांड्याला भांड्यात गंज असेल तर फक्त कांदा कापून गंजलेल्या जागेवर लावा, गंज साफ होतो. उरलेले चिरलेले सलाद फेकण्याऐवजी बारीक करून पिठात मळावेत व चविष्ट पराठे बनवावेत. उरलेले सलाद पावभाजीमध्ये हे सलाद मिक्स करा, म्हणजे तुमच्या पावभाजीची टेस्ट आणखीनच वाढेल.
मित्रांनो, तुम्हाला ह्या सर्व टिप्स आवडत असतील तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओला लाईक करून आपल्या मित्रमैत्रिणींना जास्तीत जास्त शेअर करा. स्टीलची भांडी एकात एक घुसून मग ती चिटकतात. वेगळी करण्यासाठी फक्त कडावर तेल घाला, भांडी एकमेकापासून वेगळी होतील. उपमा करतेवेळी रव्यामध्ये पाण्यासोबत थोडंसं दही घाला. उपमा एकदम मोकळा आणि मऊ होईल. लाडू बनवण्यासाठी बेसन भाजण्यापूर्वी तुपात एक चमचा हळद भाजून घ्या, म्हणजे लाडवाला खूप मस्त असा रंग येतो. नंतर बेसन घालून ते भाजून घ्या. असे केल्याने बेसनाचे लाडू खाल्ल्याने गॅस सुद्धा होणार नाही. कणिक भिजवण्यासाठी सर्वप्रथम पसरट परात किंवा डिशचा वापर न करता खोलगट मोठ्या भांड्याचा वापर करावा. पीठ मळणं सोपं जातं व लवकरसुद्धा कणिक भिजवली जाते. फ्रेंड्स, असेच चांगले व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओला लाईक, जास्तीत जास्त शेअर करा. व्हिडिओ पाह.